डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा काल दुसरा दिवस गायिका साधना सरगम आणि गायक अभिजीत भट्टाचार्य यांच्या मैफिलीमुळे संस्मरणीय ठरला. 90च्या दशकातील गाण्यांचा मेळावा यांनी यावेळी सादर केला. अंबरनाथकरांनी या गाण्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. साधना सरगम आणि अभिजीत भट्टाचार्य हे 90च्या दशकातील लोकप्रिय गायक जोड्यांपैकी एक आहेत. त्यांच्या मधुर आवाज आणि हिट गाण्यांनी अंबरनाथमधील चाहत्यांची मनं जिंकली. तसंच गायक अभिजीत भट्टाचार्य यांच्या बादशाह, वादा रहा, बडी मुश्किल है, बस इतना सा ख्वाब है, तोबा तुम्हारे ये इशारे, सुनो ना सुनो ना या सदाबहार गाण्यांनी अंबरनाथकरांना वेड लावलं.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ. तुझको चुराना, नींदें उड़ाना, दिल को चुराना, बस यही मेरा कसूर. हाथों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं. बादशाह, बादशाह.
यावेळी गायक जय भट्टाचार्य यांनीही आपली गाणी सादर केली. या गाण्यांना तरुणाईने मोठी दाद दिली.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.